भुसावळ येथील मातृभूमी चौकात श्री गणेशाची विधिवत पद्धतीने स्थापना. भुसावळ येथील मातृभूमी चौकामध्ये श्री गणेशाची विधिवत स्थापना करण्यात आली असून यावेळी वस्त्रोद्योग मंत्री ना. संजय सावकारे, प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे, समाजसेवक मनोज बियाणी, किरण कोलते व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी नामदार संजय सावकारे यांनी सांगितले की गणेशोत्सव देशातच नव्हे ते परदेशात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून आपल्या देशावरील संकट टळू दे असे साकडे गणपती बाप्पाला घालण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
मातृभूमी मंडळात अ, खानदेशचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज पुन्हा एकदा स्वामीनाथन मंदिराचा देखाव्याच्या निमित्ताने एक अतिशय उत्कृष्ट आरास इथे उभारली गेलेली आहे मातृभूमी मंडळातर्फे. दरवर्षाप्रमाणे जल्लोषात अ, खानदेशच्या राजाचं आगमनही झालेलं आहे. मुखदर्शनसाठी आज आम्ही सगळे एकत्र आलो होतो. आज मुखदर्शन होऊन अ, पूजाही विधिवत करण्यात आलेली आहे. आणि जसं की यावर्षी महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला महाराष्ट्राच्या राष्ट्रीय अ, उत्सवाचा एक दर्जा दिलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं स्वागतही झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने गणेशरायाचं आगमन झालं आहे. हे गणपती फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात नाही तर देशाच्या बाहेरचेही जे हिंदू लोक आहेत ते सगळे मोठ्या भक्तिभावाने आज गणेश गणेशाची स्थापना करतात. दहा दिवस ब- मनोभावे पूजा करून मग दहा दिवसानंतर गणपती बाप्पाला निरोप देत असतात. आणि या दहा दिवसामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात अनेक अनेक ठिकाणी आणि गणरायाला प्रार्थना केली जाते की आमच्या देशावर अ, जे संकट आहे ते टळू दे, आमच्या देशातील नागरिकांचं संरक्षण होऊ दे, आमच्या देशातील गोर गरीब शेतकरी या सगळ्यांना सुख समृद्धी आणि शांतता लाभू दे. त्यानिमित्ताने आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो की आमच्या देशाचं रक्षण कर आणि सगळ्या जनतेचं रक्षण कर.